होय महाराजा नावाचा मूवी रिलीज झालेला आहे, त्याचेच box office collection आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर होय महाराजा या मूवीचे रिव्ह्यूज जर पाहायला गेलं तर ऑडियन्सनी बऱ्यापैकी चांगले रिव्ह्यूज या मूवीला दिलेले आहेत असं म्हणेल. काही काही जणांना तर चित्रपट आवडत देखील नाहीत बघा. तर आता पाहायला जर गेलं चित्रपटाची कमाई कशी झालेली आहे तर सनस्निल्कवरती डाटा अवेलेबल झालेला आहे, त्यावरती एक सात लाख रुपयाची कमाई या मूवीने केलेली आहे असे आकडे जे आहेत ते दाखवत आहेत. आणि नक्कीच चित्रपटाने जर पहिल्या दिवशी पहिल्या एक दोन दिवसात तेवढे जर कमवले असतील तर खूपच लाजीरवाणी, खूपच कमी कमाई या मूवीने केलेली आहे बघा. कारण की किती जरी खराब चित्रपट असला आणि पहिल्या दिवशी जर फक्त सात लाखांची कमाई होत असेल तर एवढी वाईट परिस्थिती मराठी इंडस्ट्रीची नाही, मराठी इंडस्ट्रीची आहे मी असंच म्हणेल. यापूर्वी रिलीज झालेले चित्रपट खूपच घाण आपटले आहेत मी असं म्हणेल. फक्त जुनं फर्निचरची कमाई साडेतेरा कोटींच्या पुढे गेली, तर त्यानंतर आता दुसरं Naach ga Ghuma आहे त्याची कमाई जवळपास सव्वीस कोटींच्या घरात गेलेली आहे. कुठेतरी चान्सेस वाटत आहेत की Naach ga Ghumaची कमाई अठ्ठावीस ते तीस कोटीच्या घरात जाईल म्हणून बघा. ते एक चांगलं होप आहे. सध्या दोन हजार चोवीसचा हायेस्ट ग्रॉसिंग मूवी तोच आहे. तर तुम्ही हा चित्रपट जो आहे हो होय महाराजा बघितला आहे का नाही नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.